हे जी पोरं बसले ती कशाला बसलाय तुम्ही? उठा की, उठा की, कपडे काढा, अंग तापवा की परत इंजुरी होते. 20-20 हजार रुपये आवडेल. राहायचं, आनंदात राहायचं, कुस्ती खेळायची, सकाळी लोणी खायचे, केळी खायची, सफरचंदचा ज्यूस खायचा.
संपलं की मदने सर, 90% तालमीतल्या कुंडी बंद झाल्या. तुमच्या वेळेला होता लाकडाची कुंडी असायची आणि लिंबाचं ते दांडक, बदाम टाकायचं, काजू टाकायची, बडीशेप टाकायचं आणि कुटायचं. आणि मग बेनापूरचा आणि अमित जगदाळे कंदरचा ही कुस्ती 1 लाख रुपये इनामवरती यांची देणगी जाते. संजय अर्जुन सेठ, तुकाराम अर्जुन सेठ यांच्या वतीनं पुरस्कृत करण्यात आलेले आहे. विठ्ठल खरात यांचा चिरंजीव, ज्यांना मुंबई जिल्हा चाचणीत क्रमांक मिळवला वजन गटामध्ये, असा ओम खरात आपल्या अर्जुनवाडीचा विरुद्ध माजी पोलीस उप पुरस्कृत केलेले आहे. त्याचबरोबर कुस्ती मैदान व मंडप सौजन्य कैलासवासीय आणि नंदू सेठ रामभाव अर्जुन यांच्या वतीनं 51,000 रुपये हे कुस्ती मैदान मंडप याच्यासाठी देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर विशेष सहकार्य आपल्याला थोर देणगीदात्यांचं लाभलेलं आहे. त्यांचा नामोल्लेख करणं अत्यंत महत्वाचं आहे. तुकाराम निवृत्ती खरात 21,000 रुपये, नामदेव सर्वांशी 21,000 रुपये, विठ्ठल किसन अर्जुन 11,000 रुपये, श्री किशोर तुकाराम बंडगर 11,000 रुपये, कैलासवासी पांडुरंग नामदेव माने यांच्या स्मरणार्थ सुभाष पांडुरंग माने 11,000 रुपये, दिलीप आप्पा भुते 10,000 रुपये, कैलासवासी विठ्ठल भिवा अर्जुन यांच्या स्मरणार्थ सुनील विठ्ठल अर्जुन 11,000 रुपये, संतोष तुकाराम अर्जुन 11,000 रुपये, श्री आनंदा मारुती हर्षपर्यंत पलवान कपडे काढा. कैलासवासी बाळासाहेब बाबूराव अर्जुन यांच्या स्मरणार्थ सुशील बाळासाहेब अर्जुन 10,000 रुपये. कैलासवासीय आनंदा यशवंत अर्जुन यांच्या स्मरणार्थ बापूराव आनंदा अर्जुन 4,100 रुपये. श्री दाजी तातोबा माने 4,000 रुपये. पिंटू देव.